नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाऱ्यांचे प्रकार अभ्यासताना सर्वात पहिला सर्वात महत्त्वाचा वाऱ्याचा प्रकार आहे ग्रहीय वारे, ज्याला आपण संबोधतोय Planetary Winds. काय असतात हे ग्रहीय वारे? तर पृथ्वीसारख्या महाकाय ग्रहाला व्यापणारे वारे ते ग्रहीय वारे. त्याला जर आपण नीट अभ्यासण्याचा प्रयत्न केला तर काय दिसतंय बघा, पृथ्वीवरील हवेच्या दाबपट्ट्यांमुळे निर्माण होतात. आपण ज्यावेळेस हवेचे दाबपट्टे पाहिले होते, 7 दाबपट्टे पाहिले आपण, विषुववृत्तीय कमी दाबपट्टा, कर्कवृत्तीय जास्त दाबपट्टा, मकरवृत्तीय जास्त दाबपट्टा, उत्तर ध्रुववृत्तीय कमी दाबपट्टा, उत्तर ध्रुववृत्तीय कमी दाबपट्टा, दक्षिण ध्रुववृत्तीय कमी दाबपट्टा, उत्तर ध्रुवीय जास्त दाबपट्टा आणि दक्षिण ध्रुवीय जास्त दाबपट्टा. हे जे 7 कमी जास्त कमी जास्त दाबाचे पट्टे निर्माण होत आहेत, त्या पट्ट्यांमुळे जे वारे निर्माण होतात त्याला आपण म्हणतो ग्रहीय वारे. सो कायम डोक्यात फिट ठेवा की पृथ्वीवरील प्रेशर बेल्टमुळे जे वारे निर्माण होतात, पृथ्वीवरील प्रेशर बेल्टमुळे जे वारे निर्माण होतात त्याला आपण म्हणतो Planetary Winds. हे वारे कायमस्वरूपी वाहतात, ते कधीही सुट्टी घेत नाही. दिवस रात्र, उन्हाळा हिवाळा सर्व ऋतूमध्ये कायमस्वरूपी वाहतात. त्यांची वाहण्याची दिशा फिक्स असते, ते कधीही दिशा बदलत नाहीत, कधीही उलट दिशेने वाहणार नाही. त्यांची जी काही दिशा आहे त्या दिशेतच ते वाहत राहणार आणि ते काय होत आहेत, दीर्घ अंतरापर्यंत वाहतात, म्हणजे हजारो किलोमीटर अंतरापर्यंत ते वाहतात. म्हणूनच आपण मगाशी म्हणालो पृथ्वी या ग्रहाचा सर्व भाग ते व्यापतात. अशा वाऱ्यांना आपण म्हणतोय ग्रहीय वारे. या ग्रहीय वाऱ्यांचे काही प्रकार आहेत, ते प्रकार आपण लक्षात घेऊयात. या ग्रहीय वाऱ्यांचे 3 प्रकार आहेत, व्यापारी वारे, प्रतिव्यापारी वारे, ध्रुवीय वारे. या तीनही वाऱ्यांचं उत्तर आणि दक्षिण गोलार्धात अस्तित्व आढळतं, म्हणजे थोडक्यात 6. उत्तर गोलार्धातला व्यापारी, प्रतिव्यापारी, ध्रुवीय वारा, तसेच 3 दक्षिणेकडे. यांना वेगवेगळी नावं आहेत, ती लक्षात घ्या. व्यापारी वाऱ्यालाच इंग्रजीत आपण म्हणतो ट्रेड विंड किंवा त्याला पूर्वीय वारे, ईस्टर्लीज असा शब्द आहे. प्रतिव्यापारी वाऱ्यांना, ह्याला प्रतिव्यापारी का म्हणतात? कारण व्यापारी जर या दिशेत असेल तर प्रतिव्यापारी उलट दिशेत वाहतो, व्यापारीच्या उलट दिशेत वाहतो, म्हणून तो काय झाला, प्रतिव्यापारी, अँटी ट्रेड विंड. यांना दुसरा शब्द काय आहे, पश्चिमी वारे किंवा westerlies. त्यानंतर तिसरा बघा, ध्रुवीय वारे किंवा त्याला आपण म्हणतोय polar winds. त्यालाच अजून दुसरा शब्द आहे ध्रुवीय पूर्वीय वारे, पोलार ईस्टर्लीज. आता हे जे व्यापारी, प्रतिव्यापारी, ध्रुवीय वारे आहेत त्यांना उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात वेगवेगळी नावं आहेत, ती काय बघा.
या व्यापारी वाऱ्यांना उत्तर गोलार्धात आपण काय म्हणतो? ईशान्य व्यापारी वारे. दक्षिण गोलार्धात काय म्हणतो? आग्नेय व्यापारी वारे. प्रतिव्यापारी वाऱ्यांना काय शब्द आहे? उत्तर गोलार्धात नैऋत्य प्रतिव्यापारी वारे आणि दक्षिण गोलार्धात वायव्य प्रतिव्यापारी वारे. यांना जे शब्द आहेत ईशान्य आणि आग्नेय तेच इथे आहेत. ईशान्य ध्रुवीय पूर्वीय वारे किंवा उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात काय असणार आहे? आग्नेय ध्रुवीय वारे. आता आपण ते आकृतीच्या साह्याने बघूयात. बघा इथे तुम्ही आधी हे लक्षात घ्या की हे आहेत दाब पट्टे. कमी दाब, जास्त, कमी, जास्त, जास्त, कमी, जास्त. आपण थोडं वेगळ्या रंगाने लक्षात घेण्याचा प्रयत्न करूयात आता. विषुववृत्तीय कमी दाबपट्टा, कर्कवृत्तीय जास्त दाबपट्टा, मकरवृत्तीय जास्त दाबपट्टा, उत्तर ध्रुवीय कमी दाबपट्टा, उत्तर ध्रुव वृत्तीय कमी दाबपट्टा, दक्षिण ध्रुव वृत्तीय कमी दाबपट्टा, दक्षिण ध्रुवीय जास्त दाबपट्टा, उत्तर ध्रुवीय जास्त दाबपट्टा. आता बघा हे जे वारे आहेत हे झाले व्यापारी वारे. ह्या व्यापारी वाऱ्याची दिशा काय झाली? ईशान्येकडून तो आला. वारा ज्या दिशेकडून येतोय किंवा ज्या प्रदेशाकडून येतोय त्याचं नाव आपण वाऱ्याला देतो. हा आला ईशान्येकडून प्रतिव्यापारी वारा, हा आला आग्नेयकडूनचा हा आला ईशान्येकडूनचा व्यापारी वारा, हा आला आग्नेयकडूनचा व्यापारी वारा. त्यानंतर बघा दुसरा, आता हा झाला प्रतिव्यापारी वारा, हा झाला प्रतिव्यापारी वारा. हा कुठला प्रतिव्यापारी वारा आहे? हा आलेला आहे नैऋत्येकडून. सो उत्तर गोलार्धातला नैऋत्य प्रतिव्यापारी वारा, दक्षिण गोलार्धातला वायव्य प्रतिव्यापारी वारा, आणि हे झाले ध्रुवीय वारे दोन्ही गोलार्धातले. सो असे हे आपल्याला 6 ग्रहीय वारे, 3 उत्तर गोलार्धात, 3 दक्षिण गोलार्धात आढळतात. शिवाय इथे एक आपण जो मुद्दा मांडलाय की यांना आपण पूर्वीय वारे म्हणतो, यांना पश्चिमी म्हणतो. असं का? तर त्याचं कारण लक्षात घ्या. व्यापारी वारे पूर्वेकडून आल्याप्रमाणे भासतात. जर या दोन्ही दिशा आपण लक्षात घेतल्या, नॉर्थ ईस्ट आणि साऊथ ईस्ट, ते कुठून आल्याप्रमाणे भासतात? ईस्ट कडून आल्याप्रमाणे भासतात, म्हणून त्यांना आपण म्हणतोय पूर्वीय वारे. तसंच यांना पश्चिमी वारे म्हणतो का? तर हे आपल्याला कुठून आलेले दिसत आहेत? साऊथ वेस्ट आणि नॉर्थ वेस्ट, म्हणजे जणू काही ते पश्चिमेकडून येत आहेत असं भासतं, म्हणून त्यांना पश्चिमी वारे असं म्हटलं जातं. यांची कंडिशन यांच्याप्रमाणेच आहे, हे सुद्धा पूर्वेकडून आल्याप्रमाणे भासतात, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? पूर्वीय वारे म्हणतो. याबाबतची थोडीफार संकल्पनात्मक आणि थोडीफार फॅक्च्युअल माहिती परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे.